ए गाईस, तुमचं स्वागत आहे Jatin Phadke चॅनलवरती. आता चाललोय मी मामांच्या तिथं, मामांच्या तिथं चाललोय. उद्या सकाळी येईल, नाही तर काल संध्याकाळी येईल मी. संध्याकाळीच यायला लागेल कारण पप्पा आज हॉटेलला नाही. चला जाऊ मस्त आता. मी तिला सोडतो आपल्याला जायला. मी तिला स्टँड होतं मला. चला जाऊ मामांच्या तिथं पोहोचलो आता. चला चला जायला लागेल. चला आता मस्त मामा म्हणजे ते जाऊ. जेवायला याला जेवायला काय बनवलं बघू मामाने. आला आज सोमवारी, आज भाजीच बनवलं मला वाटतं. चला जेवू मग मस्त की. माझ्या मित्र आले नाही आला, ते बोलते अर्धा तास आले, बोलतो नाही आला. इथनं दहा मिनिटं तरी लागतात तिकडे जायला चालत चालत. आम्हाला दाखवतो तुम्हाला कसा रस्ता आहे. तर असा रस्ता राहिला आमच्या मामाचं घर बघू शकतो नाही
हो ते चार चार बॉडीगार्ड.
दिसला. चला
सीट वगैरे आला होता तुला
इथून चालत चालत जायला लागतं असा.
ते सिद्धू माहिती आहे ना? सिद्धू सिद्धू तो आला होता तुला.
लय लांब आहे ना, दहा मिनिटं तरी लागतीलच जायला. ते निखिल
भरला नाही मी, मी पण तेव्हाच भरणार आहे.
ये,
भरला नाही मी मी पण तेव्हाच बारा तेरालाच भरणार आहे.
ए थांब,
हा चालेल, तू ये मग बारा तेरा तारखेलाच ये. हा ओके चालेल चालेल.
निखिलच आहे का तू?
काय माहित, अरे मला नको ब्लॉग मध्ये घेऊ तुझे.
हे निखिलच आहे काय? निखिल आलेला आहे काही त्याच्यासाठी मी आले की आपण लांब नाही, मी आलो नसतो.
मला घेऊ नको तुझ्या ब्लॉग मध्ये, मला घेऊ नको तुझ्या ब्लॉग मध्ये.
हा ब्लॉग मध्ये नाही घेतला तुला मी, तुला नाही घेतलं ब्लॉग मध्ये. चल आवाज येतो तुझा, आवाज येतो. मला नको सांगू, मला नको सांगू तू का आता काय काय होतं ब्लॉग मध्ये आला हिला काय ती बघू शकता लास्ट
अरे जा जा, मला नको सांगू, मला नको तुझ्या ब्लॉग मध्ये.
आला गाईस. आता हिला घेतलेली आहे ब्लॉग मध्ये लास्ट आहे काय.
आई अरे
इथनं जायचं का
हा सॉरी.
गाईस? रस्ता बघू शकता कसला डेंजर आहे. मामांच्या तिथं पोहोचलेला लागलेला आहे, लय जोरात आला. तिथं काम चालू आहे.
काम चालू आहे काय? हा हा आम्ही आलो चालत चालत समुद्र निखिल म्हात्रे.
बघू शकता पुढं आहे समुद्र,
समुद्र दाखवतो थोडा थोडा पुढे पुढे जातो दाखवतो समुद्र काय आहे तो. त्यांनी गॉगल आणले घाल्या, गॉगल घालू दे मला. चला जाई गॉगल बिगल घालतो, फोटो बिटो काढतो मस्त की. निखिल फोटो काढशील ना चांगलं जाईच निखिल.
बघू शकता पुढं समुद्र आहे आपल्या. आपण आता थेट समुद्राच्या दिशेने चाललेलो आहे चालत चालत.
चालत चालत हा हा
तुम्हाला आपल्या
समुद्र दाखवतो
आमच्या मामाचे बोटी दाखवतो तुम्हाला.
मा. हा दाखवतो बाबा, असेल तर बरे.
हाय हाय पुढं आहे, तुम्हाला गेल्या गेल्या दाखवतो गाईच.
हा चला भारी समुद्र वाटतो मला.
इकडे बघू शकता आमच्या संतोष दर्या सागर म्हात्रे यांचे ह्या दोन्ही बोटी आहेत.
हे मामाच्या बोटे आमच्या, आमचा मामा
आता तो आमच्या सोबत नाहीये, त्यांचं निधन झालेलं आहे, वाईट वाटते आम्हाला.
आम्हाला लय वाईट वाटलं,
ह्या ते बघू शकता तुम्ही, ह्या त्याच्या दोन्ही ह्या दोन बोटी आहेत आणि बाकीच्या आहेत.
बाहेरला गेलेलो
फक्त आता सध्या ह्या दोन आहेत ह्या ह्या खाडीला. आता बाकीच्या त्या गेलेले आहेत धंद्याला.
ओ my God, direct जातो खालती.
बघू तो गाईच तिकडे फिरो गाईच. तुम्ही बघू शकता त्या साईडला मुंबई आहे आणि या साईडला अलिबाग आहे आणि सगळे डोंगर आहे तिकडे हे असे.
हा मुंबई अलिबाग,
आणि या साईडला ही थेट मुंबई आहे. आता मुंबईचे बिल्डिंग दिसत नाही आपल्याला, फक्त हे डोंगर दिसायला लागले, झाडी.
ए मुंबई दिसतो का तिथं?
ही मुंबई आहे, फक्त आता बिल्डिंग दिसणार नाही तुम्हाला धुक्याच्यामुळं. आणि ही बघू शकता तुम्ही मुंबईवरून बोट येते ही वाली.
हा मजा करता नाही बा. जाऊ घरी थोडं टाइम जेवायला जेवायला
जाऊ जेवाय जेवायला जायचंय आता. बघू शकता गाईच इकडून दोन बोटा आलेले आहेत,
जा बोटा बोट तिकडे आले इकडे आले
इकडं एक आलेले आहेत. हे सगळे दोन्ही बोटी आहेत ना,
बघून घ्या कशा वाटतं. मुंबईचे आले अलिबागचे आले.
अलिबागचे दोन आलेले आहेत, मुंबईचे दोन आलेले आहेत. त्या पण कोयला ज्या बोटी आहेत दोन्ही इकडून पण आलेले आहेत कोयल्याचे. आपण चाललेत कोयला भरायला, रेती पण भरतात त्याच्यात.
चला काय तुम्ही बघू शकता
बघू शकता तुम्ही दोन्ही बोट आलेले आहेत. ही चालली आता अलिबागला,
अलिबागला नाही
ही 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 चालली मुंबईला इकडची रेती भरायला, आणि ही चालली आता कोयला कोयला घेऊन अलिबागला.
ही दोन बघा बघू शकता.
कसं गाव आहे आमच्या मामा तिकडं.
आम्ही हाय आगरी कोली कोली कोली.
गाईज बघू शकता आमच्या मामांच्या मच्छी पकडायला चाललो, मला मच्छी नाही पकडला, पट्टीवर चाललो. चला गाईज.
चला गाईज, आम्ही हाय आगरी कोली. देईल आरती पण भेटल दगडूशेठला.
गाईज हे बघू शकता कसा
किती वाजता?
सकाळी सहाला गेला नाही, सहा साडेपाचला गेलो ना इथून पुण्याला, सहा साडेसात सातची आरती भेटल.
हे फिरायला चाललाय कुठे या आता आलाय कामावरशी आणि बसलाय बघा असा.
जतीन शेठ.
तू शेट का मी शेट?
अरे मी शेठ असतो तर कामाला गेलो असतो काय?
अरे शेट शेट करून तू शेट बाबा.
मी काय शेठ.
मग जेवला का?
आता काही जेवायची आहे, दारू पिवायची वेळ आहे.
ना दुपारी जेवला का?
दुपारी जेवलो, आता दारू पिवायची वेळ आहे.
एक पॅक मारायचा, जेवायचा, झोपायचं गप.
यो काय बोलता बघा. राव चाललेलो आहोत. चला मोहित दादा मी चाललोय पंधराव. यो मोहित दादा बघू शकता.
नाही या.
काय होतं,
आवरा घेऊन या, मग आता घेऊन जाईल.
चला जाऊ आता मस्त की. पंधराव चाललेलो आम्ही. मोहित दादा गाडी कसली फास्ट होत नाही, डेंजर गाडी चालवतो. रफ्तार तर बघा. ये जातो का, येतो का? ये ये ये, अरे ये पटकन जाऊ ना. थांबला थांबलो. पण भेटलेला आम्हाला असताना बघू शकता पण शेट आणि मोहित शेट.
Jatin Phadke blogger.
हा कुठे गेलता?
कुठं काम चालू हो काय?
इथे निखिल तुझी वाट बघतोय.
गाईज, लाईक करा, शेअर करा.
कमेंट करा. बोल
तर काम चालू आहे.
बोट म्हणजे काय टाकलं झाला.
जाला जाल जाल शिवतान.
हा
आता तिकडे आलतो.
काय बघू शकता कसा नका घालतो
काय पण नको टाकू रे.
म्हणून तो व्हिडिओ गाणी कसं टाकतात तो गाणी तो फालतू मध्ये गाणं टाकतात.
करू घ्या पण आज.
काय जाता आम्ही आलाय बंदराला
गाईज
पारावीराच डायरेक्ट खालती.
गाईज गाईज, बघू शकता.
पण बघू शकता तुम्ही. पण तुझा ब्लॉग कधी येईल?
मी काय आहे, तू ब्लॉगर आहेस भाई.
नाही खरा सांग ना कधी येईल?
कुठं मी ब्लॉग तरी काय करतो. हे बघा काय आहे या
या काय
रेफा रेफ एक नाही, रेफा नाही, ही कुठेतरी बारीक मच्छी आहे जाऊला. गाईज बघू शकता, बारीक बारीक मच्छी आहे,
मोहित दादा बघू शकता.
बघू शकता guys.
पडशील पण डायरेक्ट खाली जाशील.
इथं नाही दिसत.
होतो का हे व्हिडिओ घेणार?
हे उलटा.
हा
गाईज, आम्ही आता आलो भालच्या पट्टीवर. तर आता उद्या आम्ही तामशीच्या इथे जाऊ, तिथं आपल्या बोटी लागलेल्या आहेत.
हा
तर आता शंभर टक्के.
उद्या येऊ सकाळी.
तर आता काय बोलू, हे बघा कसा.
बघू शकता मग शेड आहे बाई.
तर तिथं पट्टा लावलेला आहे मासलीचा, वाना बोलतात त्याला.
हे आपण पण
शेट शेट शेट.
काय बोलतो भाई?
निखिलला टावला तिकडं.
गाईज, तर तुम्ही बघू शकता Jatin phadke
यो मग शेट
किंग आहे यो, युट्यूबचा युट्यूबचा किंग Jatin phadke.
you king काय मी नाही असा काय नाही याच्या मागं नको लागलो.
अरे कॅमेरा कसं करता असा ना?
जतीन आता
गाईचं गाडी उडवत बघा. नाही उडली. आई पद्धा उडवलेली
तर काय ते असेच येडे चाले करत राहतात, म्हणून यांच्या गाडीत हातात देत नाही.
आणि चालल्यावर काय होईल? चला काय.
काय जे असेच येडे चाले करत राहतात.
आणि ब्लॉग बघितला घरच्यांनी काय होईल?
<laughs> आणि शंभर टक्के चला.
आली आली.
दाखव दाखव कशाने.
काय रायडर बघू शकता, हेवी ड्रायव्हर, हेवी ड्रायव्हर बघू शकता तुम्ही. भाचा बाकडाचा मी स्टँड घेणार आता. गाईज कसा खाते बघा.
काय जाई मला आणलाय.
मी ना आम्ही आणलेला म्हणजे तो चालतोय घरी, संध्याकाळी जाईल तो रातची. तो बसला थांबणार ना आमच्या तर कारण का तो शेट माणूस आहे ना.
पाणी आहे त्या समोर तेच जतन नाही.
गाईज
शेठ कोण बोलतोय कोणला? हा
शेट माणूस आहे आमचा.
शेठ कोण बोलतोय कोण?
जरा खाना जाऊन कोण शेट आहे ना कोण नाही, लगे
तर पण
तू दुसरा कोण
सगळ्यांना माहिती आहे कोण शेट आहे.
लाखाचा मोबाईल हाताने तुझ्या बोल भोसडेवाल्या.
काय सांगायचा?
गाईज आता आलो आम्ही. हे पण बघा आता कसं चालतं. गाईज लय जमलो. किती लांब चालत पंधरा मिनिटं तरी लागतं नाही आला नाही पण हे पंधरा मिनिटं लागतं ना
लवडा अर्धा तास गेला, अर्धा तास गेला तुझे मुलं, तुझे मुलं अर्धा तास गेला तुझे मुलं.
कोणत्या मुलं म्हणून का
मॅप चुकला.
गाई ज्याला शिकवला मी मग कशी
हा काय शिकवलास?
रस्ता रे
रस्ता हो तुम्ही शिकवलास.
कोणी शिकवला
तुम्ही बाबा शेट,
गावात मी कधी शिकवलं ना तशीच शिकवलं ना. आता पुढे पुढे जायला आता नुसता.
मग तुम्ही नेलास तिकडे बाजूशी
आता आलो ना
शंभर टक्के साप.
हम्म लगेच साप वा लगेच दिसत ते साप म्हणजे लगेच मला हे बघितलं.
गाईज ढगा बघा, गाईज ढगा बघा कशी आहेत.
जाऊन डायरेक्ट पाणी प्यायला लागेल पहिले. गाईड मी मगाशी चिखलान पडलो डाय आका माकलेलो.
गाईज बघा किती रात्र झाली जाताना आम्हाला. काय बोलणार तो दाखवू ब्लॉग.
गाईड बॅनर बिनर पण असं यायला का ऑर्डर का हे बॅनर पण असं बघा. काय बसला दादा
हा
नंबर देऊ कालची
हा तेच ना.
देऊ ना पेन.
हा
हे बघा कसं बॅनर बनवतं भारी. मी पण याचं करतो बनवायला बॅनर. तर बघा कसा भारी बनवतो बॅनर. तर बघा कसला भारी बनवतो. चला ही वहिनी बघू शकता तुम्ही, वहिनी पडलेली आहे.
हा हे अशी बोल हल्दीची नावं भेटतील ना.
हल्दीची नावं पण भेटतील असेल तुम्हाला. हल्दीला असं लावताना ज्वेलरी चांगला बनवून कुठं पेनला ना.
हम्म पेनला. काय तुला म्हणतोय?
नको नको बाबा, मला नको नको.
गाईड तुम्ही बघू शकता समाजा तुम्ही बघू शकता.
हा गप रे, नको नको.
हे बघा काय बनवतं, मच्छीचा जाला बनवतो.
गप गप, नाही मग ते भिशाल नको.
अरे मग अरे व्हिडिओ मध्ये तुला युट्यूबला दिसणार मी.
नको नको, युट्यूबला नको ना, युट्यूबला नको.
ही चरी बघू शकता कशी असत. पळाली तो तिकडे मोबाईल मध्ये बसलाय, मी इकडे थांबलाय. गाईज आप्पा पिसाळलेला आहे.
हे पूजा, त्या पॅन्टीनचे खिशान चावी बघितलीस काय?
ओ बघितली बघते यांना काय हातांचं
काय काय काय
ते नको करू.
बघते.
जे काय काय बोलतो नाही ना नाही नाही टाका लगे नाही टाका लगे लास्ट काय.
अरे पण नको करू, टाकू नको, टाकशी टाकू नको.
उमेदा लाजतं काहीच त्याच्यानं काय लागलं त्याच्यानं लोक बघतील त्याचा काय ना तुला.
मग नको दाखवू नको.
तर निखिल बघू शकता, निखिल कसा बघतो बघा.
ए मच्छी खाशील ना? काय रे?
निखिलला कोणतरी पोर द्यायला गेम काढायचं पैसे आता.
बघतोय काय?
ए पुरी अगरबत्ती धर.
गाईज, तुम्ही बघू शकता किती मच्छी भेटली आमच्या मामाला.
हा? काय
मामा, लाईट काढ ना दोन मिनिटं, तुझा तोंड दुखत आहे.
कार
किती मच्छी भेटताय का आता? उद्या मामा देणार नाही मला थोडी थोडी.
हा जाशील उद्या?
देशील नाही?
उद्या येईन मग. देवाचं नाही या या जाशील का ना नक्की सांग म्हणा.
दे, मी द्या जाणार आहे उद्या मग.
हा मध्ये येईन घे.
जाणार आहे. थोडी काढून देवा.
चालेल.
एक टोपला नाही तुला जा.
काय आहे सगळं? काय आहे?
सीता
पीत पीत तुला पाहिजे तेवढी नाही.
गाई ज्या मच्छी खायला बिंदास. मामाला पैसे द्यायला लागलं.
आया आया आया.
फुकट कोण देणार नाही इथं मच्छी.
पैसे नको, फुकट.
तेव्हा तिकडे गेलता वाटतं मामा. ही बघू शकता, ही पळालेली आहे.
ही बघ चिंबोर चालली.
दादा काय मी उघडा आहे, कारण का लाईट गेली आमच्या मामांची.
चिंबोर उडवली.
पण मी खेळतो.
जतीन.
गाईज, लाईट गेलेली आहे, अकरा वाजल्यात. काय झोप नाही यायची इकडं, आज गरम होतो ना. काय करणार आता? काही कंटाळा आले. ब्लॉग इथंच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल एक लाईक करा, एक कमेंट करा. चला, बाय बाय.